बदलापूरमधून वाहणाऱ्या उल्हास नदीचा विकास करावा आणि चुकीची आखलेली ब्ल्यू लाईन आणि रेड लाईन या रेषा हटवून स्थानिकांना विकासासाठी परवानगी द्यावी म्हणून मुख्यमंत्र्यांच्या दालनामध्ये शेतकरी व अधिकारी यांचे अधिवेशन संपण्यापूर्वी बैठक लावावी आणि याकरिता कोकण शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी मुख्यमंत्री सभागृहात उपस्थित असताना मागणी केली आहे. काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बदलापूर शहरात या संदर्भात सरकारची भूमिका स्पष्ट केली होती. आता यावर ते अशी बैठक आयोजित करतात का हे पाहणं गरजेचं आहे. तसेच स्थानिक आमदार किसन कथोरे यांच्या भूमिकेकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे.
सभापती महोदय, कुलगा बदलापूर नगर परिषद हद्दीतून वाहणारी जी उल्हास नदी आहे, या उल्हास नदीचे सुशोभीकरण करण्याचे गरजेचं आहे. नदीच्या पात्राची खोली वाढवणे, आजूबाजूच्या परिसरातून घाण अस्वच्छ पाणी त्या नदीमध्ये येते, केमिकलचं पाणी त्या ठिकाणी येते, नदी प्रदूषित झाली आहे. त्या नदीचं सुशोभीकरण करणे, त्याचबरोबर त्या नदीवर चुकीची ब्ल्यू आणि रेड लाईन त्या ठिकाणी आखलेली आहे. त्यामुळे स्थानिक जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना कोणतेच विकास काम करता येत नाही, तर त्याकरता ती ब्ल्यू आणि रेड लाईन हटवली पाहिजे. याकरता माननीय मुख्यमंत्री यांच्या दालनामध्ये शेतकरी आणि अधिकाऱ्यांची बैठक लावायची विनंती या विशेष उल्लेखाद्वारे करतोय.